आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन व्हावे यासाठी उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार, आमदार राजेश क्षीरसागर यांची माहिती. कोल्हापूर, Sangli, सातारा, सोलापूर, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांकरिता कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन व्हावे अशी मागणी गेली तीस वर्षापासून होत आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन व्हावे याकरता सहाही जिल्ह्यातील जनतेने वकील, पक्षकार आदींनी मागणी केली आहे. कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन व्हावे या मागणीकरता मागील तीस वर्षापासून आंदोलन सुरू आहे. सुमारे एक कोटी अठ्ठावन्न हजार जनता, सतरा हजार वकील आणि पक्षकारांची कोल्हापुरात खंडपीठ व्हावे ही रास्त मागणी आहे. कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे यासाठी तातडीने उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याची ग्वाही राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. पदवीधर मित्र संस्थेचे अध्यक्ष माणिक पाटील चुयेकर यांचे खंडपीठाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणस्थळी आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी भेट दिली. यावेळी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर पुढे म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेवटचे टोक मुंबईपासून सुमारे सातशे ऐंशी किलोमीटरच्या आसपास आहे. तेथून मुंबई येथे येणे जाणे, वकिलांची फी हे ग्रामीण भागातील जनतेच्या आवाक्याबाहेरील आहे. पिढ्यानपिढ्या लोकांना न्यायाच्या प्रतीक्षेत थांबावे लागते. शिवाय या सहाही जिल्ह्यातून मुंबई प्रवास, तेथील न्यायालयीन कामकाज, खर्च या सर्व बाबींची पूर्तता करण्याप्रसंगी सर्वसामान्यांची वर्षभराची कमाई यात घालवावी लागते. यासह कोल्हापूर येथे संस्थान काळात मे उच्च न्यायालय कार्यरत होते. मे उच्च न्यायालयाच्या एकूण कामाच्या छप्पन्न टक्के इतक्या प्रमाणात कोल्हापूर जिल्हा न्यायालयात खटले दाखल होताच कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. Maharashtra राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार बारा, दिनांक सात सप्टेंबर दोन हजार तेरा, दिनांक सतरा जुलै दोन हजार पंधरा, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा, दिनांक एकोणीस जून दोन हजार एकोणीस आणि दिनांक आठ मार्च दोन हजार बावीस रोजीच्या पत्रांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या तत्कालीन मुख्य न्यायाधीशांकडे कोल्हापूर, Sangli, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील अधिकार क्षेत्राचा वापर करण्याकरता कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ सर्किट बेंच स्थापन करण्याबाबतचा पत्रव्यवहार केला आहे.
खंडपीठ कृती समितीच्या शिष्टमंडळाने दिनांक दहा मार्च दोन हजार बावीस रोजी माननीय मुख्य न्यायमूर्तींची भेट घेतली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली औरंगाबाद येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन झाल्यानंतर राज्यातील दक्षिणेकडील प्रदेशात समाविष्ट असणाऱ्या या सहा जिल्ह्यातून कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे अशी सातत्याने मागणी करण्यात येत आहे. उक्त प्रश्नी तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकारात्मक आहेत. कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन होणेकामी शासन स्तरावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय मुख्य न्यायमंत्री यांची बैठक आयोजित करण्यासाठी प्रयत्नशील आहे. येणाऱ्या अधिवेशनातही विविध आयुधांच्या माध्यमातून या प्रश्नांवर आवाज उठवू. उद्या दिनांक चोवीस रोजी मुख्यमंत्री महोदयांची तातडीने भेट घेऊन माणिक पाटील चुयेकर यांचे उपोषण सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू असेही सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.